तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत नदीतल्या धरणामध्ये आणि आज आपल्याला पकडायच्यात नदीतल्या कुर्ल्या, त्या पण एका भन्नाट जुगाडणी. पहिले आपण कोंबडीच्या पिसा आणला आणि पिसं बांधायला रश्या. तर हे बघा, ह्या अशा पद्धतीने आपल्याला पिसं बांधायच्या आहेत रशीला. तर फटाफट सर्व रश्यांना मी कोंबडीची पिसं बांधून घेतली आणि रशीचा एक टोक तो मी दगडाला बांधून घेतला, जेणेकरून कोंबडीची पिसं कुर्ली खायला आली तर तिला वडून घेऊ जाऊ शकत नाही आणि त्याच्या वासान पण ह्या आजूबाजूला कुर्ल्या आलेल्या असणार आहेत. सर्व कोंबडीची पिसं पाण्यात टाकून झाल्यानंतर आपल्याला 7-7:30 वाजता ते परत चेक करायला यायचं आहे. थोडासा अंधार पडला आणि आपण कितपत कुर्ल्या आलेल्या आहेत त्या बघायला चाललो. जसा पाण्यात उतरला तर पहिलीच कुर्ली आपली कोंबडीची पिसं खात होती. तर आपल्या जुगाडला कुर्ली तर चांगलीच झोंबत होती. तशीच लगेच बाबून बघितला आणि लगेच तिला पकडायला सुरुवात केला. साईज पण मित्रांनो चांगली होती आणि ही पहिलीच कुर्ली आपल्याला भेटली. दुसऱ्या पिसांना पण अजून एक कुर्ली आली होती, ती पण बाबून पकडून घेतला. वाटला नव्हता मित्रांनो आपल्या जुगाडला एवढा चांगला रिपोर्ट भेटेल. तर हा बघा कुर्ल्यांचा रिपोर्ट. तर ह्याची पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, नक्की बघा.